नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराबाबत बोलण्यास आलो आहे. महिलांवरील होणारे अत्याचार आणि त्या विरोधात न होणारी कारवाई या विरोधात आज ठिकठिकाणी उग्र निदर्शनं चालू आहेत. आज महाराष्ट्रात हे महिलांवर होणारे अत्याचार थांबवले गेले पाहिजेत. पण ही जी प्रकरणं उघडी पडतात तेव्हा निदर्शन होतात, पण ज्या घटना माहीत पडत नाहीत किंबहुना माहीत पडू दिल्या जात नाहीत त्यांचे काय? आज रस्त्यावर कचरा कागद गोळा करणाऱ्या महिलांवर अत्याचार होत आहेत तर त्यांचा आवाज कोण बनणार? रस्त्यावर भीक मागणाऱ्या महिलांवर अत्याचार होत असेल तर त्या अत्याचाराला वाचा बरं कोण फोडणार? कागद कचरा गोळा करणाऱ्या तसेच रस्त्यावर भीक मागणाऱ्या पोरी बाळींचा कैवारी म्हणून कोण धाव घेणार? त्याचप्रमाणे एखाद्या कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी महिला सुरक्षित आहेत का? त्यांच्या पोरीबाळी सुरक्षित आहेत का? हे समाजातले असे घटक आहेत की ते तक्रारसुद्धा करू शकत नाहीत, किंबहुना कुणाला सांगूसुद्धा शकत नाहीत, कारण यांना जवळ घेऊन बोलण्या तर सोडा, नजरेसमोर सुद्धा उभं कोणी राहू देत नाही. मग अशा महिलांचा आवाज बनणार तरी कोण? आणि कोणती संस्था यांच्यासाठी पुढे येणार नाही, कोणती NGO यांच्यासाठी पुढे येणार नाही, कारण यांच्याकडून काही मिळण्याची अपेक्षाच नाही. आज प्रत्येकजण काही ना काही स्वार्थाने झपाटलेला दिसत आहे. मग असा कोण कैवारी, निस्वार्थी कैवारी आहे की जो कोणताही जातीभेद धर्मभेद न करता या महिलांसाठी उभा राहील? ज्या महिलांना खायला अन्न मिळेल की नाही याची भ्रांत आहे, मग अशा महिलांनी तक्रार तरी कशा आणि कोणाकडे करणार? आधी उपाशी राहणाऱ्या पोटाकडे पाहणार की अत्याचाराने त्रस्त झालेल्या शरीराकडे? आणि दाद कुणाकडे मागणार? आज न्याय मिळणार तरी कोणाकडे? ज्या परिवारातल्या महिला आहेत त्यांच्यासाठी कुटुंब आणि परिवार तसेच नातेवाईक आणि त्यामुळे जनता त्यांच्यासाठी आवाज बनते. पण ज्या महिलांचे कुणीच नाही त्या महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्यायाला वाचा न फुटलेले आहेत, मग अशा महिलांसाठी समाजात कोण पुढे येणार? जर शाळा, कॉलेज, हॉस्पिटल असे सुरक्षित आणि सुसंस्कृत आणि संस्कारी क्षेत्र जर महिलांसाठी असुरक्षित बनले असतील तर मग इतर ठिकाणी महिला सुरक्षित आहेत का? द्या उत्तर. आज जरा काय झालं तर तुम्ही नागरिक पोलिसांवर दगडफेक करता, त्यांच्यावर हल्ला करता. अरे, जे पोलीस तुम्हाला न्याय मिळवून देणार त्यांच्यावर तुम्ही हल्ला करता. आज ज्या पोलिसांमुळे आपण समाजामध्ये सुरक्षिततेची भावना जपत आहोत त्या पोलिसांचे हलाल करत आहात तुम्ही. आज किरीट सोमय्यासारखे नेते मंडळी जर उजळ माथ्याने फिरत आहेत तर तुम्ही सांगा की कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र? जो माणूस आणि त्याचे कर्म सर्व महाराष्ट्रानेच नव्हे तर संपूर्ण जगाने पाहिले, तोच आज उजळ माथ्याने फिरत आहे. त्याच्या सिक्युरिटीसाठी, सुरक्षिततेसाठी कमांडो सिक्युरिटी आहे. मग या महाराष्ट्रात ज्या गुन्हा करणाऱ्या महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना, भ्रष्टाचार करणाऱ्यांना सूट दिली जात आहे, तर मग कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र?
अशी म्हणण्याची वेळ आज आली आहे, प्रत्येकावर आली आहे. आजची तरुण पिढी सुद्धा साधी नाही आहे. साधी आहे का? जो मुलगा एखाद्या मुलीकडे नजर वर करून पाहत नसेल तर त्याला षंढ समजतात. मुलीबरोबर बोलत नसेल किंवा तिला प्रतिसादात्मक कार्य करत नसेल तर त्याला छक्का गुड समजतात. मग शाळा असो, कॉलेज असो व कोणतेही नाके असोत, मग अशा सुसंस्कृत जगणारे संस्कारी मुले सुद्धा आज वाईट कृत्य करण्याच्या मागे धावू लागले आहेत. आज समाजात यासाठी पाप वाढत चाललं आहे. जर एखादा मुलगा एखाद्या मुलीला प्रतिसाद देत नसेल तर ती मुलगी त्या मुलाला छक्का गुड अशी भाषा वापरते. मग कुठे नेऊन ठेवली आहे आपली संस्कृती, हा विचार कोण करताय का? म्हणून आजची शाळेतली मुलं, कॉलेजमधली मुलं आणि नोकरी धंदा करणारी मुलं फक्त चामडीच्या मागे धावू लागले आहेत. मित्रांनो, सर्वांनीच मानसिकता बदला. आज सर्वजण मनोरुग्ण बनत चालले आहेत. काय वाईट आहे, काय चांगलं आहे याची जरासुद्धा तमा कुणालाच नाही. आज कोणतीच महिला सुरक्षित नाही आहे. जर एखादी महिला कुणा पुरुषाची हसून बोलत असेल तर तो पुरुषसुद्धा लगेच उत्तेजित होतो आणि काहीतरी कुकर्म करायला पुढे धजावतो. मग अशा फिल्मी संस्कृतीत जगणारे आपण सारेजण वावरत आहोत. टीव्हीवरील कोणतीच सिरियल अशी नाही की जिच्या शारीरिक संबंधांना उत्तेजित करणारी मालिकाच नाहीत. असा कोणता पिक्चरसुद्धा नाही की शारीरिक संबंधांना उत्तेजित करणारी गोष्ट नाही. मग आपण म्हणू असे सिरियल आणि चित्रपट बंद करा. अरे मग तुम्ही तरी असे चित्रपट आणि मालिका पाहाल का? द्या उत्तर. आज आपण म्हणतो सत्संगला जावं, देवदर्शनाला जर जावं. अरे आसाराम बापूने काय केलं हे सर्वांनाच माहीत आहे. आणि मंदिरात जाणाऱ्या मुली प्रेमात पडून वाया गेल्या आहेतच ना. मग आता नेमकं करायचं तरी काय? आज आपली इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवणं अतिशय महत्त्वाचं बनलेलं आहे. त्याच्यासाठी सर्व नाती आपण हिंदू संस्कृतीमध्ये मानत आलेलो आहोत. आज प्रत्येकजण पाश्चात्य देशातील लोकांचे अनुकरण करायला लागले आहेत. कुत्र्यासारखे विचार आज प्रत्येकजण करीत आहेत. ट्रेनमध्ये म्हणू नका, बस स्टॉपवर म्हणू नका, ब्रिजवर म्हणू नका, बागा म्हणू नका, सारीकडे अश्लील चाळे सुरू असतात. आपण आपल्या उघड्या डोळ्याने पाहतो, पण पब्लिकसुद्धा यावर काहीच बोलत नाही. उगाच पाहून फुकटची मजा घेत राहतात. मग आता चुकी कुणाची? पूर्वीच्या काळापासून वेश्यावृत्ती करणारा समाज बनला आहे, म्हणजे देहविक्री करणाऱ्या महिला. पण यांनी सुद्धा धंदा होण्यासाठी सुसंस्कृत घरातील सुंदर मुलींना फसवून जाळ्यात ओढून देहविक्री करण्यास नेमून भाग पडला आहे. आज जे स्टुडिओ, फिल्म सिटी तेथे राजरोसपणे असे देहविक्री करणारे धंदे चालू आहेत. लेडीज बार, अशा स्पा अशा ठिकाणी यांचे अड्डे आहेत. मोठमोठे पंचतारांकित हॉटेल, लॉज येथे देहविक्री करणाऱ्या महिला सर्रास स्वतःहून पुढे आहेत. मग मला सांगा, आज झटपट पैसे कमवण्यासाठी सर्व काही चालू आहे. मोबाईलवर पाहून अश्लील चाळे करणारे स्त्री पुरुष मुलगी काय कमी आहेत का?
तुम्ही सुद्धा स्वतःला विचारा. मग दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपण आपल्याकडे चार बोटं ठेवतो, उडतात, याचा विचार का कोणीच करत नाही? आज आपण किती दुधाने धुतलो आहोत याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. मानसिकता बदला हेच याचे उत्तर आहे. मनावर कंट्रोल ठेवा, मन ताब्यात ठेवा. संपूर्ण महाराष्ट्राला तेजोमय बनवूया. आता बलात्काराचा गुन्हा दाखल असलेल्या नेत्याला जनतेने वोट देऊ नका, नाहीतर तुमच्यावर सुद्धा वारंवार बलात्कार होत राहतील. आता तुम्हीच बाकी समजदार आहात. सचिन सुभाष राणे जुचंद्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण हे एकमेव खरेपणा असणारं, कोणत्याही प्रकारची एडिटिंग नसणारं जगातलं एकमेव खरं चॅनल, निर्भीड चॅनल आहे सचिन सुभाष राणे जुचंद्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र.